हाय ए इकडे वाग दुसऱ्यांच्या रानात नका जाऊ नाही तर व्हायचा पचका भया
आयला
लोक देतील मला हाकलून तुमच्या संग
ही तर आधुनिक शेळीवाली दिसती भारी दिसायला जावं लागतंय
आज जरा मस्त मोकळं वातावरण वाटतंय
वातावरण भारीच आहे कारण की तुम्ही आज इथं पडकत आलात ना शेळ्या घेऊन
तुला काय करायचं आणि तू एवढा नाचत डुलत का बरं आला इकडं
काय करायचं म्हणजे? वातावरण प्रसन्न आहे त्याच्यामुळं नाचत डोलत आलो
वातावरण प्रसन्न नाही म्हणजे
तू आज लयच भारी दिसायला लागली ग
मी भारीच दिसते पण तू काहून एवढा टक लावून पाहू राहिला काय ग बाई काय हे असं तिला कोणी सैन नाही होत माझ्यावर आलेलं
अगं तुझ्यासाठी गुलाब आणलाय मी घे.
का गुलाबाला घाल तिकडे चुलीत होय तिकडं
सहसा मी कोणाला गुलाब देत नाही तुला देतोय
उपकार करून राहिला काय तू मला देऊ राहिला तुला कोणी सांगितलं द्यायला हे जिडा पोरी पाहिला तिकडे थोबाड मारितो
अगं कुठं थोबड मारतो तुला पाहिलं आणि तुलाच गुलाब द्यायला आलोय
हा वय तिकडं मला नाही लागत तुझं गुलाब वगैरे
हा नक घेऊ मग
तुला इज्जत सांगते इथून निघ तू जर माझ्या बापाने पाहिलं ना तुला लय आणल
बर कुठं एवढ्या पडक्यात तो बाप यायचा आहे अं, कपडे लयच भारी घातलेत बरं का तू आज
तुला काय घेणं मी कसे कपडे घालीन तू घेऊन दिलेत का मला
अगं उरफटच बोलती अगं कौतुक करतोय मी तुझं कौतुक
कशाला करतोय कौतुक त्यासारखं लय येऊन गेलं माझ्याकडे कौतुक करायला ए बाई नको ना
बर माझ्यासारखे आले असते पण मी नाही ना आलो आता मी आलोय
मग तू आला तर मग काय एखादा ये का तू
अं, शेळ्या चालल्यात तिकडं अं, मी मदत करू का
काय ना आता काय गरज नाही मला येत हाकलता माझ्या शाळा अरे माझी शाळा आहे मी पाहिन की तू कशाला हे करायला अय शाळांनो थांबा की इकडं
नको. थांबा की.
बया त्या शाळा चालल्या पुढं वय शिकावून याय ना काय माहिती दिलं मला शाळेच्या मागं लावून
म्हणजे अजून एक जण आहे होय अजून एक जण तुमच्या सोबत
हा ती माझ्या शाळा नाहीच आहे, माझ्या मैत्रिणीच्या शाळा आहे त्या मी काय शाळा वळी दिसते वय
असं आहे होय. मग ती आधुनिक शेळीवाली कुठे आहे?
माहित नाही मला ती गेली कुठेतरी ती येऊ राहिली
नाही? ती बघा आली समोरून
हा हा हा. ए बाया अगं बाई लवकर ये ग ते मला वळता येईना नुळता येईना
काय झालं ग
काय झालं नाही
आ काय आहे? माझ्या भरोश्यावर दिलं ते शाळा सोडून त्या पळू राहिल्या पुढं मला काय माहिती कोण आहे
हे कोण आहे?
जीन्स पॅन्ट वर शेळ्या वळणारी पहिलीच पाहिली बरं का मी
मी काय म्हणते
काऊन
हा.
ऐक ना मला घरी ना मम्मीने आवाज दिली
आ, तू या शेळ्या अर्ध्यावाल्या
आता वळ ना मी अर्धा टाइम वळला नाही का
म्हणून काय आलं चालेल सांगत जायचं आणि सांगत यायचं सांगितलंय ना
ओ ऐका की गुलाबाचं फुल आणलंय तुमच्यासाठी
अ बाया अ बाया आता मला देत होता का तो
नाही हो, काही काय बोलता घ्या
त्या फुलाला लावा तिकडं फुल द्यायला चाललाय
अहो सुंदर दिसल्या म्हणून फुल देतोय
हे बावट आहे का ग
तू आता मग अशी मी सुंदर दिसत होते त्याला. <laughs>
आ, तू फुल नाही घेतलं? अहो तुम्ही घ्यायला काय अडचण आहे, घ्या घ्या, चांगलं असतं घ्या.
ए फेक तिकडे तुझं फुल नेऊन ए चल शेळ्याकडं.
म्हणजे मी नाही घेतलं म्हणून लगेच तिला देणार का?
अहो शेळ्या वळू लागतो ना मी, घ- घ्या ना फुल.
आम्ही दोघी दोघी कमी पडलो का तेव्हा तू राहिला होता?
आ, एवढ्या मोठ्या शेळ्या हिला कुठं जमत आहे घ्या.
काय वाचून काही नडेल का?
काय जमत नाही.
आ, शेळ्या वळायला.
ए चल निघ निघ तू, हा इज्जतीत निघ, नाही तर मग तू ये आणि मी
जाऊ दे नको बोलू बाई.
अगं मग तू पाहि ना केव्हाचा माग माग येऊन राहिला
काय विचार विचार करा की जरा नाही का घ्या घ्या.
तुझा आहे ना आता विचार आहे ना तू विचार करायला लावू नको मला निघ इथून
डायरेक्ट अंगावरच आहे.
अगं आता माग माग चेन की घरा लोक नाही ते काय आता त्याला
आपल्या शेळ्या चालल्यात तिकडं ए बाबा जा ना तुझ्या घरी घरबीर नाही का तुला
हा.
नंतर माहिती का माझ्या बापाने आणि माझ्या आईने पाहिलं ना तर परत येऊन बी देणार नाही इकडं
हा व्हय? ए जा तुझ्या घरी.
हा जातो, वळा शेळ्याच, जा जा.
नॉनसेन्स.
दुपारी त्या दोघींनी मला हाकलून दिलं, पण एक किला का व्हायना मी गुलाबाचं फुल देणारच. याच रोडने जाणार आहेत त्या, येऊ द्या त्यांना. काही झालं तर हे गुलाब एकीकडे तरी जाणारच. आल्या.
ए काय आहे?
ए बाई
तुला काही चैन लागत नाही का घरामध्ये?
आ, नाही ना.
बोंबलत उठसूट आमच्या माग दिसतोय का आपण, उठसूट आमच्या माग दिसतो का आपण?
तुला काही अक्कल नावाची चीज आहे का रे? आला तसं बोखंडी पडायला लागला होता ना आता.
वा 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 वा, म्हणजे मी असं चाललो होतो आडवा, तुम्हीच सरळ आल्या.
म्हणजे आम्ही येडेत आणि तू शहाणा आहे असं तुला म्हणायचंय का?
तू असं मा बोकेवानी नाही तू असं बोकेवानी आडवच का म्हणून जातोय पण आम्हाला दरवेळेस?
हा तुम्ही समजा तसं. सवय.
घाणडी
घाणडी नाही, चांगली सवय आहे. गुलाबाचं फुल घ्या, मज्जा आहे.
काय आहेत मज्जा आहे?
प्रेमात.
कोणाच्या प्रेमात? आम्हाला आमच्या आमच्या घरी प्रेम करणारे भरपूर माणसं आहेत.
माझ्या या देहाच्या.
आमचे आई बाप आमच्यावर जीवापाड प्रेम करतात तुझ्या वाचून काही नडेल नाहीये.
आणि तुझं तुझं प्रेम घाल तिकडे चुलीत.
हम्म.
चुलीत?
एवढे पार आम्हाला एवढे वाईट दिवस नाही आले का तुझ्यावर प्रेम करत बसू आम्ही?
आणि तिचं लग्न झालेलं आहे ऑलरेडी.
हा दिसतंय काय बघ.
हा.
वाटत नाही लग्न झालं म्हणून म्हणत होतो ग तुम्ही जा बरं.
तो डोळ्यात काय गेलं काय तिला दिसा
सोड चिठ्ठी झालेली आहे माझी
नाही नाही तुम्ही जा, तू थांब.
माका नडलं तर जवळ थांबायचं.
तू कुठं झालंय लग्न? लग्नाचा काही विचार आहे का नाही तुझ्या मनात?
माझ्या घरचे आहेत विचार करायला भक्कम, तू नको करू माझ्या लग्नाचा विचार.
आ, तू कर ना मग.
तिचं झालेलं आहे फक्त तिने गळ्यात नाही घातलं.
हा झालंय माझं पण
हा.
झालंय?
हा
हा
तरी चालेल मला, घ्या ना एक जण गुलाब.
ए बाई काय ग, काय लापट माणूस आहे बाई हा.
खरंच ना.
अहो लय करायचे मला.
कायची?
बायकोची.
काऊन तुला काय भेटा ना काय
आ, या या डोक्याचं दुःख असा खांदा टेकायला नाही ना कोणी.
हा
ए बाहेर आहे तिकडं.
हे
बंगार कुठला
खांदा टाकवायला आम्ही सापडलो होतो काय तुला
अहो मग आता बायको असल्याशिवाय हे मन हलकं कसं होणार
आणि मग घरच्यांना सांगायचं पोरगी बघायला लावायची लग्न करायचं
तुला असं
एवढ्या दोन पोरी असताना कशाला पोरगी बघायची
इकडं कुठं
अरे पण त्या घरच्या पाहते नाही एखादी कपरी बांडी तुला
घरचे तर पाय ना.
अगं ए, ते म्हणतो त्याला दोन पोरी आहेत
हा
मला दोन पोरी नाही ह्या दोघी जणी तुम्ही
ए बाहेर रे
हो बाप रे बाप
असल्यामुळं मला काय बाहेर पोरगी बघायची गरज आहे
आमच्या आई बापान काय तो तयार केलं काय आम्हाला?
हा.
<laughs> तसं समजा
काय
वय तिकडे
आपलं तसं समजा तुम्ही माझ्यासाठीच तयार झालात चुकून तुमचं लग्न झालं अय, थांबा की कशाला जाताय हो तुम्ही जा ना अहो त्यांचं लग्न झालंय हो तुम्ही जा ना तुम्ही थांबा
ए, चल माझं डोकं दुखू राहिलं याच्या जवळ जाऊ दे बाई. काय तर माझं पण झालंय सांगितलं ना
ए तिला दोन पोरी आहेत आणि चार पोर आहेत
चार पोरं आहेत
आता एकदा सांगितलं ना का डबल डबल सांगता मला
अरे पण मग तुझ्या ध्यानात यायला पाहिजे ना
तुला मग दोनदा तीनदा सांगून मी तुला कळा ना हे बाहेर रे.
आ, घ्या घ्या फुल घ्या हा.
हे काजे हो तिथून तिकडून गाडी राहिली कुणाच तरी या- याचं नाव सांगू आपण थांब नाही नाही हा छेडतोय ना.
नाही नाही चाललो आहे मी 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 चाललो मी चाललो.
हा थांब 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 आता ऐक ना हम्म.
कसा पळाला कसा पळाला असं केलं पाहिजे ना ऐक तुला काय म्हणते आपण आहे ना घरी जाऊन आहे ना घरच्यांना व्यवस्थित सांगितलं पाहिजे
मला भीती वाटते माझ्या घरचे ऐकणार नाही माझ्या घरचे माझ्यावरच काही बी हे करते ना आधीच आहे ना मी अशी राहते ना माझ्या घरचे मला नावं ठेवतात बोलते
मी एक काम अगं मग एक काम करू बाबरावकडे जाऊ त्यांना सांगू त्यांच्या कानावर घालू
हं. ऐकन का
आणि मग त्यांच्या कानावर घातलं ना मोठा माणूस आहे त्यांच्या कानावर घातलं जर बरं राहीन हा ह्यो आपल्याला सकाळपासून डवसा डवची करू राहिलाय
हा काय असं म्हणते बे. तुला माहिती आहे का आज हा सकाळपासून नाही मला तीन चार दिवसापासून करू राहिला तो सारखा येतो जातो
मग एक काम करू त्यांच्याकडे चल आपण त्यांना जाऊन सांगून डायरेक्ट है का नाही चल
चल.
चला आता कुलूप लावलंय तर येतो गावातून जाऊ
बोल ना मला भीती वाटते
तू बोल ना अगं बोल ना अहो ते आपल्या गावातलं ते कृष्ण नाही का हा
काय झालं गावातला कृष्णा कोणाचा ना
हं.
हा ते आम्हाला सकाळपासून लई येतोय तिथे शाळ्यांपाशी त्याच्यापाशी सामनेच ते छेडीतच राहतोय
त्याचा पोरे काय
आ- मला तर दोन चार दिवसापासून चिड राहिला
हा ना
मला हा लय भीती वाटते हो तुम- घरी जर असं पाहिलं ना त्याचं ना काही नसताना बळजबरी घरची म्हणतील का तो त्याचं काहीतरी आहेच
तुला चढी तो हा.
आणि माहिती तो सोडचिट्टी झालेली मग तर घरचे म्हणते तू असले असले नाटके करते करायसाठीच तर नवरा सोडला म्हणते
मग तू आई बापाला नाही सांगितलं तवाला
मी कसं काय सांगू मला लय भीती वाटते हो आणि एक तर मी असे कपडे बिपडे घालतात ना नाही का
हा का मग तू अशी घालतीस का रे अशी
मग आता आवडत आहे म्हणलं तसलीच घालणार ना
मला ते तिकडून गोव्यावरून आणले ते
अरे आवडत अरे गोव्यावर आणले मग तिकडे गोव्यालाच घालायचे इकडं असं घातलं मग आता कोणी येड्यातच काढणार तुम्हाला हा मग?
येड्यात नाही काढितो तो फक्त घे गुलाबाचं फुल
हा
मग घेतला का
मावाला घे मावाला घे
तवाला घे काय
गुलाबाचं फुल
मग घेतला का
हम्म, मी काय घेऊ मा काय नडेल
आणि तुला काय म्हणलं
मला बी म्हणतोय मावाला घे गुलाबाचं फुल
काय मग तुम्ही तुझ्या शाळा दोघीची एकत्र आहे काय
हा माझ्या अर्ध्या आणि तिच्या अर्ध्या येत
हा. निमे निमे
ए, तुमच्या आई पण बरं तुम्हाला शाळा आहे माझं सोडलं हां दुसरं काम नाही तुम्हाला काही
का हो? काय झालं दुसरे काम आम्हाला जमतच
माझी पाचवी झाली मी शाळा सोडून दिली ना म्हणून
आणि तो आली का
मला तर शिकायलाच नाही जाऊन दिलं लग्न करून दिलं तिकून आले ना चिकून मला इकडे शाळा घेऊन दिल्या
मग तो लग्न होऊन तू आता शाळा इकडे आहे का
हा
तिचा नवरा करीत नव्हता ना काम धंदा काही
काय हा म्हणूनच ना
हम्म.
हम्म.
हम्म. मग काय केलं का तुम्हाला त्यांना
तो म्हणजे आता करायचंच राहिला फक्त
काय करायचं होतं का हा,
काय
आमच्या संग लग्न
लग्न
डायरेक्ट
हा
हिला म्हणतो करती का मला म्हणतो करती का
दोघीला पण
हा आणि ते बी माझ्या डोळ्या देखत हिला प्रपोज आणलाय त्यांनी
हा
तुमच्या समोर
हा
माझ्या समोर हिला आणि हिच्या समोर मला
उघड्यावर करीत होती मी प्रपोज
काय
प्रपोज
चल एवढं पोरं माझे तो
आता काय करायचं सांगा ना तुम्ही तुम्हाला
माझ्या तुम्ही दोघी वाचते तुम्हाला कळालं नाही का तिथे हा?
मला तर लय भीती वाटू राहिली
अरे दोघीने काय काय धरता त्याचं
काय करायचं
काय
एखादा हात धरता एखादा पाय धरता आणि
आणि काय करायचं
काय करायचं
ठ्या ठेसायचं ना दोघीनं त्याचं अंग
काय हा
आ ठेसायचं होतं का?
हा काय तुम्ही मा काय आल्या काय आला आता मी जाऊ त्याला काय म्हणणार आहे
तुम्ही शहाणा माणूस आहे मग म्हणलं तुम्ही जर काहीतरी सल्ला देता
ए, या अशा गोष्टी मा नका आणि जावा
मग
म्हणजे आता तुम्ही आम्हाला मदत करायची सोडून तुम्ही त्याची साईड घेऊन राहिले वय
तिकडे हा
हा
नाही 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 त्याची साईट नाही घेत मी तुमचीच साईट घेतो पण आता तुम्ही दोघे होत्या तो एकटा होता दोघेला लय महाग होता का तो हा गाचा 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 देता एका हा?
हा. आता त- आता किती काय झालं तो गडी माणूस आम्ही पोरी आम्हाला कोणी म्हणन आ, बाईच्या अंगाला हात लावला माणसाने की बाईचीच इज्जत जाणार आहे ना
हा मग
तो किती शाळा आहे
माझ्या का अं, पाच दहा आहे
तवाल्या का
मे दहा बारा आहेत
बोकडे
बोकडे मायावाले सात आहे बाई मोठाले
मोठाले आणि तवाला का
सहा
द्यायचं का का द्यायचं का?
कायला
मला लागत आता
काय
कायला आम्ही कापायला देते नाही बोकडे
हा पाच
नाही
आम्ही लय जीव आहे आमचा त्यांच्यामध्ये
हा का अरे पण तुम्ही शाळे काय असे ड्रेस येते आहे हा तो आता
हम्म.
त्याला काय होतं शेळ्याकडं
अहो तुम्हाला जंगलात फिरायचं राहते
मग जंगलात आम्ही जाता आता सेल्फ्या काढीत जातो या बघा हिच्या मागून टाकेले पा
मग का घालायचे असे कपडे हा
का
मोबाईल
मोबाईल मोबाईल दाखवित होते मी
मी म्हणलं मागून काय टाकेल हा.
मोबाईल तर मग आम्ही तो सेल्फी घेत जातो रील्स काढीत जातो म्हणून आम्ही असे कपडे घालितो
हा हा करते
हा का
मग युनिफॉर्म पा कसे घालेले
हा
बरं आता तो कुठे गेलाय
काय माहिती आम्हाला आता
आता आम्हाला नाही माहिती आम्ही सांगितलं त्याला एक गाडी
त्याचा नंबर बिंबर आहे का तुमच्याकडे
आता आम्ही नंबर काय घेऊ
आता बाई? म्हणजे आम्हाला ते संग काही करायचंच नाही आम्ही त्याचा नंबर काय घ्यावा
हा
तुम्ही दिला का त्याला तुमचा
काय काय
काय
नंबर नाही नाही, तो मागत असेल ना
मा काय नडलं मा काय खेळत चाललं त्या नंबर बिंबर नाही मागितला त्यांनी फक्त मला केला
मागितला नाही निसा प्रपोज मागितला.
काय
प्रपोज हो तुम्हाला चार टाइम ते सांगावं लागत का
मग तुम्ही दिला नाही प्रपोज?
आम्ही काय
मा काय खेटरा आडलं
हा मग तेच
आम्ही प्रपोज दिला असता तुमच्याकडे आला असतो का
हा नाही ते बरोबर बरं मी काय आणतोय आता तुम्ही काही येऊ नका माझ्याबरोबर आता मी एकटा जातो त्याच्या का
हम्म? कुठं मला वाटलं वर जाते
नाही व
ए काय वर कुठं लावते
मग वर गेला तर तुम्हाला सारखा त्रास देत राहील
हा
हा बरोबर आहे
बरं आहे का मग ते एक आठ ते हाय मावाली
काय
काय
तुम्हाला दोघीला मला एक एक बोकडं द्यावं लागेल
हा
हा
तर मी त्याच्याकडे जातो
बाया दहा दहा हजाराला एक बोकडे इकतो
बया हा
मग काही असो भाऊ मग मला ते काही करा तुम्ही ते माय मी काही करेल माव दिल नाही तर काही करेल
काय करशाल तुम्ही त्या बोकड्याचं
हा
हां तुम्हाला त्याची काय करा तुम्हाला द्यायची मतलब आहे ना
ए बाई, काय माणूस हा बाई, काय करेन
नाही तर नाही तर गावात सोडेल मोकळा
हा मग ठीक आहे पण मारू बिरू नका बरं का
हा मग
नाही मारणार नाही.
आमचे लय जीव आहे त्याच्यात
हा
चालेल देऊ मग
हां देशाल ना बरं मग मी जातो त्याची भेट घेतो त्याला विचारतो
मग देऊ
हम्म.
हां भाऊ काय रे हा मग हा मग मग
एवढं प्रेमात विचारशाल एवढं प्रेमात म्हणले काय का मग आपले बोकडे जायचे
नाही ना, नाही मग पारा कसा त्या- त्याला आणतो याच्यावर दार हा.
काय हो? हा भारी
परत तुमच्या तो डोकं सुद्धा पाहणार नाही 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 आपले मंत्रच असे राहत आहे बरं तुम्हाला कोणी अडवलंच इडून पुढं तर माग ये जा आपला रूम मोकळाच राहतो बरं की
हा ना लय भारी काम होईल हा का आम्हाला द्या ना एखादा कान मंत्र कायला
काय
नाही नाही जर तुमच्या माग कोणी लागलं तर डायरेक्ट मध्ये घुसायचं
हा घुसायचंच
घुसायचं
आणि आतून लावून घ्यायचं हा बरं
होय
बर हा
येऊ का मी असू नसू तरी मध्ये घुसा
मग आता तो बोकडे कुठं आणू बोकडे
कोणा आता बोकडा तुम्ही शाळेतच राहू द्या
हा
मग
खेळू द्या त्याला मोकळा टाकलं
हा मग कधी आ- संध्याकाळी आणून घालायचं का
आ बोकडा आहे ना आता तुमच्या शाळेतच राहू द्या
कधी आणून घालायचं
हा
हा बरं मी तुम्हाला एक आयडिया सांगतो एक इकडे या.
काय
हा कळालं ना
चालेल हम्म.
चालतंय हा
होय होय.
मग चला
मग जा
चल पण नक्की हा?
सांगेल तेवढं का हा हा.
हा
आता दोन दोन फुलं आणलेत एक मोठीसाठी एक छोटीसाठी आता कस काय नाही म्हणत्यान मला वाटतंय त्या दुपारी आहे ना या फुलामुळंच नाही म्हटल्या होत्या आता जातोच ई, आता प्रपोज मारतोच दोघींना मी एक तरी हा म्हणन
बया.
आणि या फुलासारख्याच
माकड उभंच आहे
होईन ना ग सक्सेस
आहेत त्या एक मोठी एक छोटी
पण माकड उभंच आहे
हा दिसतंय फुलं घेऊन भाव चालले आणि करून राहिला नुसता
हम्म. आता इकडे पाऊस नको आपल्याला माहित शंभर
आल्या.
हा
टक्के नाव घे कुदलच
एक मोठीसाठी एक छोटीसाठी आता नाराज नका हो
बया. माझ्यासाठी एवढं झाकेल डालेल का म्हणून ते
तू बारीक आहेस ना म्हणून
आणि एवढं उमलेल का म्हणे
तू तेवढी आहे ना म्हणून फुलासारखीच मोठी आहे.
मग तू माय मागे लागला काय आला
अगं मग हा म्हण ना मग
आणि मी एवढी बारीक आहे हं?
हा मग तुझ्यासाठी
ढ्यामसावानी मग कायला माझ्या मागं लागला तू
हा
आ, मला दोन्ही बी चालतील मला दोन्ही बी चालतील असं म्हणतो मी आणि फुलंही छान आहे दोघी सारखेच
आ? हे
म्हणजे संगच पाहिजे का तुला दोन्ही बी
अ, घे ना घे घे. अगं घे गुलाबाचं फुल आहे घे
अगं ऐक ना काजल घे ना अगं घे ना
अ, घे ना
दे ना हा ग.
अगं तुझ्या लक्षातच नाही का
घेतल्या. बरं आता मी दोघींचही हा समजू
हो
हा
चालेल
चालेल
आमचा हा समज एकदम प्रेमात
ओके ओके मग आता कधी करायचं लग्न
हा दोघी पाहिजे? दोघी पाहिजे
तू जेव्हा म्हणशील तेव्हा करू
हो.
संगच करणार लग्न
संगच करणार एकाच मांडवात करू
एकाच मांडात करायचं
संगच?
संगच करू.
सगळंच?
स- लग्न
हा मग लग्नच म्हणलं म्हणजे विधी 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 सगळ्या एकदमच
मग कधी? आज रात्री करायचं
हो हो आज रात्रीच करू लग्न
आ? किती वाजता
रात्री बाराचा मुहूर्त पाहू
हो का
बारा वाजता करायचं रात्री लग्न
काय? काय हा
लग्न
बाराला केलं होतं कोणी आप शकून राहत होतो रात्रीच्या बाराला
अ, आ, दोघींचं लग्न आहे आ- हा मुहूर्तच वेगळा असणार आहे
अगं येडे. भूताचं लग्न असतं ना त्या टाइमला भूताचं लग्न
आणि एवढं माणसं ते
मी भूत आणि तुम्ही हाडाळी आपलं अ, भूतच
हा हा
आम्ही भूतण्या
हा तुम्ही माझ्या
हम्म.
भूत्याच्या भूतण्या.
माझ्या पत्नी
हा आ, मग आता करायचं ना खरंच लग्न हा ना मग तू
काय हा करायचं ना हा हा.
तू तयार आहे ना
तयार आहे ना
मी तयार आहे काय
तुला आवडेल ना माझ्या संग करायला लग्न
माया संग माया संग माया संग करायला आवडेल ना लग्न
हा मग आवडतंय म्हणूनच गुलाबाचं फुल दिलंय काय आवडेल ना
तुला हिच्या सांग आवडेल का माझ्या संग आवडेल खरं सांग आता
काय आ- दोघी सोबतही आवडेल ना
लग्न
संगच?
संगच
अय्य
काय काय करते इथं हा
काय नाही ऐका उद्या रात्री बारा वाजता आपलं लग्न आहे माझं लग्न आहे माझं
अरे आज आज ना आज
आज आज
आज रात्री बारा वाजता माझं लग्न आहे ह्या दोन बायका होणार आहेत माझ्या कस काय मग आ?
काय पाहिलं ना अरे वाय पटवले बाई तो
आ? हा मग
त्याने आम्हाला दिला बी आमच्या हातातही दिलं त्यांनी
दिलंय हा घेतलं आम्ही
तुम्ही घेतला का हा, तुम्हाला आवडला
काय काय ग
हा लय छान आहे ना घे ना थोडं
काय
का पण चालू आहे पुरेल त्रास हा
काय त्रास लग्न आहे बारा वाजता आणि त्रास कोणता येड लागला काय
तुला कोणीच सांगितलं असं बाराला लग्न लावायचं रात्रीचं
अहो दोन दोन बायका करायच्या म्हणल्यावर रात्री बाराचा मुहूर्त असतोय
तू सांभाळशील का दोन
काय झालं चांगलं सांभाळीन मी यांना काय अ- वयाची काय करायची प्रेमाला कुठं वयाची आट असते का लग्न वयाला वय अ, कुठं कोणाच लग्न झालंय
तर त्यांचं पाहिलंय का वयल आहे. नाही नाही व- लग्न वयल आहे
दोघीच झालं
हिला नवरा नाही सांभाळीत म्हणते ती ही तीच म्हणली
कोण तुला काय माहिती नाही का तुम्हाला तो नवरा नाही सांभाळ
सोड चिठ्ठी दिले ते
साऱ्या गावाला माहितीये सोडचिट्टी दिले म्हणून
बघा मग तिला या आधाराची गरज आहे
बरं मग मग
तर तोंडात चालले पाय केस
काय
आता हिला या आधाराची गरज आहे आणि हिला या
अरे तुला पटायला पाहिजे कमीत कमी आपलं शरीर कोणत्या मापाचं आहे आणि कोणत्या बाईला तू प्रपोज करतो कोणाला गुलाबाचं फुल देतो?
यो खालून तर वरपर्यंत चांगला दिसत नाही.
हा का भरू का दोन हा नाही रे?
हा आणि दोघी दोघीला शिवाय.
अन- चुकलं बरं का बाबराव
हा? हा? लाज नाही वाटत त्या बिचाऱ्या शेळ्या य- चारित होत्या आणि शाळेमध्ये जाऊन तू त्यांना येडत काढला बोकडणार आहे तू हा?
अहो पण असं हात काढा स्वतःच्या लग्नाचं बघा स्वतःच व्हायना म्हणून दुसऱ्याचा मोडाला आले काय काय?
माझे दोन दोन झालेले मा- माझा नको विचार करू लग्न
काय येड लागलं काय मी तर कधीच घरी बायको नाही पाहिली एक बी
तुला माहिती आहे का बाबुरावच्या दोन बायका आहे एक खालच्या वाडीला आणि एक वरच्या वाडीला
वरच्या वाडीला आहे हा
हा रात्रीला वरच्या वाडीला जातो आणि दुपारच्याला स- खालच्या वाडीला
खालच्या वाडीला
हम्म त्याच्यामुळंच मला दिसलं नाही कधी ते नाही का
का
ते दाखवायचे असते का
बायका
त्या काय तुला दाखवायसाठी ठेवले काय
हा?
बरं तुम्ही जा निघून
तो म्हाताऱ्याला विचारू पाय येटेल का अंगणाला मा नाव सांग हा.
माया मात माया म्हाताराला विचारायची गरजच नाही मा
अन
बाबरावची वैले
म्हातारा आहे ना
मी काय म्हणते बाबूराव
काय
एका पायात आहे रे.
अ काय तोंड्या दात पड्या हे असं कसं कार्टे जन्माला घातलं त्यांनी हं.
हा आणि त्याच्या बापाचा शेंबूड सारखा चालवतोय ना हा तुम्हाला प्रोपोज करायला आला ना रे
हा
हा
हा?
अ, त्यांना काय मा बापा संग लग्न करायचं काय माझ्यासोबत करायचंय
हा.
हा तो बापा असंच आहे चालू
अंडरपॅन्ट अंडरपॅन्ट नसेल का मधून हा?
हे बघा काही बोलू नका आ- आ- आतल्या गोष्टी काढायच्या
काय हा. मला माहिती त्याच्या बापाला अंडरपॅन्ट राहते नाही तो याच्या
हा का?
हा?
पोराला कस काय राहती
बया
बरं माझ्या बापाला हंड्रेड पॅन्ट नाही तुम्हाला कसं माहित अच्छा काय हा.
आम्ही एकत्र खेळले मग आंघोळीला गेलो का बाहेर पोहायला
अच्छा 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 हम्म.
धरतो फुल हा
अं, अरे लाज वाटायला पाहिजे तुला कुशाला पुरीला हे करतो ना रे. हं?
आता आहे ना तूच लग्न कर माझ्या संग हे
हं?
ए चल ग.
फुलं
काय
येऊ का मग तुमचे दोन
ए
नाही नाही चालल्या कुठे तुम्ही
बोकडे तयार आहे
जायचं नाही याला धोपटून काढायचंय
तुम्ही बा देखता याला याला दपटा द्यायचे अरे याला कशी कधी नाव घेशील का हं?
ये- ए, हाणू नका हाणू नका मी जातो मी हाणू नका हाणू नका नाही नाही अजिबात नाही.
अरे थांब ना अरे आता थांब
हा.
आ थांब ना
ना अरे लग्न करायचंय थांब ना अरे
हम्म.
नालायक
आणि तुम्ही असे जरा कोणाला नका सपोर्ट करू जरा हा
आम्ही कुठे केलं सपोर्ट आम्हाला
सपोर्ट नाही केला आम्हाला तुम्ही सांगितलं होतं म्हणून थोडा लाडीगुड लावत होतो आम्ही पळून गेला असतो मग आम्ही काही बोललो असतो तर
म्हणून घेतले ना गुलाबाच्या फुलं
हा आम्ही तुमच्या प्लॅन नुसारच चाललो ना
हा
अरे तो वय काय जरा तू नीट वागणार हा कशाला हे
आता मी काय केलं होतं आता तो माझ्या मागे लागला होता मी त्याच्या मागे लागले होते काय
चप्पल आहे तो पायामध्ये टपकन
मग काय?
काय
काढायची हा तडातड मारायची हा?
मला वाटलं काय करायचं होतं चपलीचं
हा? मग- हा मग आता इकडं पुढे जरा सावध राहा जरा
बर जाऊ का मग आता आम्ही हा नाही काय अडचण आली तुम्ही आहे ना
वय वय
हा याच्या पुढे जर परत तुम्हाला का आडवा झाला तर मला कॉल करा माझा
हा.
बाबूराव ऐका ना तुमचं खरंच वैले हा
नंबर आहे का काय अरे मग बरं मी काय म्हणतो, नाही मला ना आता काय झालं दोन आहे पण तिसरीची अपेक्षा लागेल
दोन दोन आहे आय.
चला पळा.
ए, अगं इकडे या.